बरोबर आहे.
अर्चनाताई पाटील उभारलेत महायुतीकडून आणि ओमराजे निंबाळकर महाविकास आघाडीकडून आहेत.
आता काय हे होणार आहे ना, शहराचा सर्वांगीण विकास जो आहे तो तर झालेलाच नाही.
काय नाही, कोणच उमेदवार असा चांगला नाही आपल्या इथं, एक पण नाही. कारण मागच्या 5 वर्षात ओमराजे असू द्या, त्याच्या अगोदर डॉक्टर होते, कोणीच काय केलेलं नाही.
हे नाही, हे रस्ते बघा, हे नाल्या बघा, हे.
बरं, काय होईल बरं? अर्चनाताई पाटील बी उभारलेत आणि ओमदादा पण उभारलेत.
ओमराजे.
काय
सिमेंटचे किंवा डांबरीकरण कसले तरी करून दुरुस्ती करून द्यावे.
रोडवर तर चालू शकत नाही, गल्ली बोळात जावं लागतंय. अंडरग्राऊंड नालीमुळे एवढा त्रास झालेला आहे सर.
हा मेन रोड आहे, हा मेन रोड सुद्धा बघा तुम्ही, गुडघे इतके खड्डे खड्डे आहेत.
ओमराजे किंवा राणादादा येऊन बघावे.
अंडरग्राऊंड
कमानीपासनं ते श्याम चौक, दर्गा चौक आम्ही पॅसेंजर घेऊन जातो, त्या टायमाला आमच्या गाडीचं नुकसान होतं आहे, त्या टायमाला कोण भरपाई देणार आहे?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला आता उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, वेगवेगळे विषय दाखवतोय, दररोज वेगळ्या भागात जाऊन दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि बस स्टँडच्या समोर आहे. बस स्टँडचं दुसरं गेट आहे, त्याच परिसरात आहे मी आता. आणि माझ्या पाठीमागं पाहता इथं ॲटो रिक्षाचं स्टँड आहे. इथं पाठीमागं माझ्या ॲटो रिक्षावाले थांबलेले आहेत. लोकसभेची निवडणूक लागली आणि लोकसभेच्या निवडणुकीबाबत नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, नेमकं नागरिकाच्या मनातल्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. आता मी शहरात आहे, मी वेगवेगळे विषय दाखवणार आहे. ऑटोवाल्याचा दाखवणार आहे उद्या वेगळ्या विषयाचा, नंतर काही फ्रूट गाडी असतील त्यांचा दाखवणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, त्या लोकांच्या मनात लोकसभेबद्दल काय खदखद आहे, खासदार कसा असावा आणि नागरिकाचं काय मत आहे, मी तुम्हाला सतत वेगळे वेगळे विषय दाखवणार आहे. आता लोकसभेची निवडणूक लागली आणि वेगवेगळे विषय जर बातम्या पाहायच्या असतील तुम्हाला तर आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये 1 नंबरवर आहे आणि आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर सगळ्या जिल्ह्यातील चॅनलच्या 1 नंबरला आहेत आणि आमच्या चॅनलचे संपूर्ण व्ह्युअर्स, एकूण व्ह्युअर्स 2 कोटी 7 लाखाच्या वर आहेत. म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं आमचं पहिल्या नंबरवरचं चॅनल आहे. या चॅनलवर छोट्यातली छोटी बातमी आणि मोठ्यातली मोठी बातमी असेल आम्ही तुम्हाला सुरुवातीला दाखवणार आहेत. तुम्ही आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. जिल्ह्यातल्या तुम्हाला वेगवेगळे विषय बघायला मिळतील. इथं ऑटो रिक्षावाले आहेत, नेमकं यांच्या मनातल्या काय भावना आहेत थेट आपण जाणून घेऊया. सध्या निवडणूक लागलेली आहे लोकसभेची आणि निवडणुकीच्या अनुषंगानं इथं आता हे ऑटो रिक्षा आहेत समोर. तुम्ही चालक आहेत ना?
हो, रिक्षा चालक.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागली,
बरोबर आहे.
अर्चनाताई पाटील उभारलेत महायुतीकडून आणि ओमराजे निंबाळकर महाविकास आघाडीकडून आहेत, वंचितकडून आंधळकर आहेत बार्शीचे. आता काही अपक्ष उमेदवार भरतील नाही भरतील हे सर्व ठीक आहे, मात्र लोकसभेची निवडणूक लागली, कसं बघताय बरं या निवडणुकीकडे? आता तुम्ही रिक्षा चालवताय, उदरनिर्वाह कसा असतो तुमचा, नेमकं कसं ऑटोवर कसं असतं आणि खासदार कसा असावा?
आम्ही ऑटो रिक्षा चालवतो. आमच्या गावातले रोड फार खराब झालेले आहे. आम्हाला ते रोडचं कसं झालं आहे, आता चांगला रोड कुठंच भेटत नाही, त्याच्यामुळं आम्हाला भयंकर त्रास होत आहे. तरी रोड पहिले दुरुस्त व्हायला पाहिजेत.
मग झालाच नाही की आता कुठला झाला?
नाही ना झाला.
मग
रोड चांगले व्हायला पाहिजेत.
कसं पाहता ह्या निवडणुकीकडे तुम्ही?
कारण
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे खासदारकीची, कसं बघता त्यांच्याकडं? अर्चनाताई, ओमराजे, काय सांगाल? काय वाटतंय का तुमच्या मनात?
<laughs> काय ना काय वाटणार, आम्हाला त्रास होऊ नये एवढंच आम्हाला वाटतंय.
उमेदवाराबद्दल काय वाटतंय, दोन्ही उमेदवाराबद्दल?
उमेदवार काय चांगले आहेत, उमेदवाराचं काय. <laughs>
बघा, ऑटो रिक्षा चालक जे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला इथं. काय सांगाल बरं? इथं आता तुम्ही रिक्षा चालवताय, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेच्या निवडणुकीपासून रिक्षा चालकांना असा काय हे होणार आहे ना, शहराचा सर्वांगीण विकास जो आहे तो तर झालेलाच नाही. रस्त्याची कंडिशन पाहिली आपल्या शहरामध्ये, जवळजवळ पूर्ण शहरामध्ये ड्रेनेज लाईनचे कामं झालेले आहेत. असा एकही रोड नाही की त्या रोडवरती रिक्षाच काय वृद्ध माणूस चालू शकत नाही. रिक्षा तर त्याचं रिपेअर करणं, खराब होणं, त्या तर गोष्टी सोडाच, पण शरीराला काय त्रास होत असेल याचं कोण पाहतं? आणि निवडणुकीचं काय आहे, दर वर्षाला येते जाते. असा शहराचा सर्वांगीण विकास कोणत्या दृष्टिकोनातून झाला आहे, होतोय तर नाही दिसत.
हो, काय सांगाल बरं? एकंदरीत तिकडं निवडणूक लागलेली आहे पण लोकसभेची, अर्चनाताई पाटील, ओमराजे हे दोघं पण उभारलेत, आंधळकर पण आहेत वंचितकडून, अर्जुन सलगर ओबीसीकडून आहेत. काय वाटतं या चार उमेदवाराबद्दल, काय कसं बघताय तुम्ही?
ते ज्यांना वोट द्यायचं त्या हिशोबाने देता येईल. मागच्या 5-10 वर्षामध्ये तर काही बदल दिसत नाही. नवीन जर कोणी आला तर काही ना काही चेंजेस होतील. प्रत्येक वेळी माणूस आला की तो म्हणतो सत्ता नाही, निवडून येण्यापुरतं बोलणं सत्तेसाठी, मग त्या गोष्टी बदलतात. नवीन बदल प्रत्येक वेळी उमेदवारात झाला तर काही ना काही तो करण्याचा प्रयत्न करेल.
हो, बघा काय सांगाल आता नेमकं इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, नाव काय तुमचं?
हो ना. शिवाजी विठ्ठल कांबळे.
कसं बघताय आता खासदारकीच्या निवडणुकीकडे तुम्ही?
काय नाही, कोणच उमेदवार असा चांगला नाही आपल्या इथं, एक पण नाही. कारण मागच्या 5 वर्षात ओमराजे असू द्या, त्याच्या अगोदर डॉक्टर होते, कोणीच काय केलेलं नाही. एकदम जिल्हा मागासलेला आहे, धंदा नाहीत, काय नाही काय नाही. रिक्षावाल्याचं रस्ता व्यवस्थित नाही, एक पण रस्ता शहरातला कुठलाच रस्ता व्यवस्थित नाही. बरोबर आहे का? आणि काय धंदे पण नाहीत इथं, MIDC नाही, कारखाना नाही, काय ना, प्रत्येकाने आपापलीच घरं भरलेली आहेत, काय उपयोग नाही. हां,
काय व्हायला पाहिजे, काय कसं
काय विकास व्हायला पाहिजे? शहराचा विकास आहे का सांगा ना तुम्ही? आज 30 वर्ष रस्त्या नाही ते व्यवस्थित, नाल्या नाही ते व्यवस्थित. आज हे आम्ही 30 वर्ष झाले तर रिक्षा चालवत आहे का बघा रिक्षा कुठल्या तर शहरात, पुणे मुंबईला, अहो तुम्ही खेडेगावला जावा, खेडेचं रस्ते सिमेंट रस्ते आहे ते. आज या शहरातला एक पण रस्ता चांगला नाही आहे का तुम्ही सांगा? कुठं जावा, ग्रामपंचायतचे रस्ते, नाल्या, लाईटी बघा कशा आहेत ते. तुम्ही 2 वेळेस पाणी येतं एका एका गावाला, आपल्या इथं 15 दिवसाला पाणी येतं एक एक वेळेस, आणि एक पण रस्ता चांगला नाही. काय
बरं, उमेदवाराबद्दल काय वाटतंय मग?
उमेदवार काय आमच्या तर आवडीचा एक बी उमेदवार नाही.
काय ऑटो रिक्षावाल्याच्या मनातल्या काय भावना आहेत?
काय
कोणच तयार नाही उमेदवाराचं नाव घ्यायला होय?
नाही नाही, नाव नाहीच उमेदवार व्यवस्थित, कारण हे सगळेच उमेदवार येऊन निवडून येऊन गेलेले आहेत.
हां हां
नवीन उमेदवार पाहिजे. म्हणजे कसा पाहिजे उमेदवार? तडफदार. अहो 5-5 वर्ष ही तोंड बघत नाहीत रिक्षावाल्याकडे, फक्त येते मतदान मागायला, पुन्हा 5 वर्ष कुठाव तुम्ही हे पण बघत नाही.
अच्छा.
शिंदे साहेब म्हणले निवडून आल्यावर रिक्षावाल्यासाठी काय तुमच्यासाठी मग एक सेपरेट खाता आम्ही तयार करणार आहोत. आज 2.5 वर्ष झाले शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि काहीच नाही रिक्षावाल्यासाठी आहे का सांगा? कोणच काय करू शकत नाही, कोण नाही. धाराशिवला तर कोण वालीच नाही. आपल्या इथल्यापेक्षा तुळजापूरला जावा तुम्ही बघा कसं आहे ते.
हां हां
तुळजापूर बघा कसं आहे, देवीचं ठिकाण आहे, प्रत्येक दिवशी नवीन माणूस येतो. रिक्षावाले तिथले आज बघा किती धंदा करतात. तिथं 500 रुपये धंदा व्हायला मुश्किल आहे धाराशिवला. रोज तीच माणूस आहे, रोज तीच काय इथं नवीन कोण येणार आहे सांगा?
हो, काय सांगाल बरं दादा, आता इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
ना आम्हाला काय हे नाही, हे रस्ते बघा, हे नाल्या बघा, हे कोणी सुधारणा नाही झालेली. आम्हाला वास येतो इथे पॉईंटला.
रिक्षा चालवता तुम्ही?
हा, रिक्षा चालवतो आम्ही.
अच्छा.
हां, आणि कोणत्याही गल्लीत गेलं तर रस्ते चांगले नाही, सगळे खराबच रस्ते आहेत, फक्त एक रस्ता सोडून एवढा.
बघा, शहरातील ऑटो रिक्षावाले काय म्हणतात, ऑटो रिक्षा चालक काय म्हणतात, त्यांच्या अडचणी काय आहेत आणि सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे त्या उमेदवाराबाबत ऑटो रिक्षावाल्याचं काय मत आहे. एक पॉईंट होता, दुसऱ्या ऑटो रिक्षाच्या पॉईंटवर जाऊया, नेमकं तिथं काय त्यांची कशी प्रतिक्रिया येते, नेमकं काय म्हणतात थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. पाहूयात, चला आता दुसऱ्या बाजूला जाऊ. तिकडं नेमकं या शहरामध्ये ऑटो रिक्षावाले आहेत, त्यांचं काय मत आहे, त्यांना काय समस्या आहेत आणि लोकसभेबाबत त्यांना काय वाटतंय, थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय आपलं नाव काय?
चंद्रकांत वाडकर.
बरं, आता हे निवडणूक लागली तिकडे लोकसभेची, माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे.
बरं, काय होईल बरं? अर्चनाताई पाटील बी उभारलेत आणि ओमदादा पण उभारलेत,
ओमराजे.
काय कशामुळं, काय कारण आहे?
कसं कार्य चांगलं आहे.
बरं, काय कार्य चांगलं वाटतंय?
काय समस्या असतील ते सोडवते.
हां, इथं ऑटो रिक्षावाले म्हणून तर कोणीच समस्या मिटवली नाही असं म्हणतात.
ते आता न मिटवायचे नगरपालिकेला नगरसेवक नाही तर कोण मिटवणार आहे ते?
हां,
नगरपालिकेला कोण वारीसदार?
5 वर्ष होतेच की.
5 वर्ष होते त्या टायमामध्ये काय कामच पडलं नव्हतं. स्टँड आत्ता पडलं ना, आता समज चालू झाली.
हां,
नालीचं काम, हे रोडचं काम, माझं काय पाहिजे?
बघा, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे थेट आपण जाणून घेऊया. नेमकं लोकसभेबाबत नागरिकांना काय वाटतंय, पुढे जाऊ आपण.
शहरामध्ये रिक्षावाल्याचं काय मत आहे, लोकसभेच्या निवडणुकीबाबत त्यांच्या मनातली काय भावना आहेत, मी तुम्हाला सरळ दाखवतोय, थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. आता बसस्थानक आहे, बसस्थानक परिसरातच आहे मी आणि इथं समोर रिक्षाची लाईन आहे, हे सर्व रिक्षावालेच आहेत हे. आता नेमकं यांच्या मनात काय खतखत आहे. मामा इकडे या, कुठून आला?
आलो ना आलो.
ते तिकडे निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, अर्चनाताई पाटील बी उभारल्यात, ओमराजे पण उभारलेत. नाव काय तुमचं?
आनंदराव गोमारे.
तर काय होईल बरं तिकडे? ओमराजे बी उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत.
बर बर बर.
हां,
ओमराज निवडून येईल की.
निवडून येईल कसं काय हो?
आम्हाला माहीत आहे तर.
माहीत आहे कसं काय?
माहीत आहे. येणार म्हणजे येणार.
हां,
100% येणार.
काय कारण आहे, काय विशेष वाटतं बरं ते?
विशेष काय नाही, पर येणार.
होय, बरं.
हां, दुसरं काय नाही.
तुम्ही कोणत्या गावचे तुम्ही?
पाठवा त्याच्या.
बरं, होय.
हां.
बघा, थेट नागरिकाच्या मनातल्या काय प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला इथं. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे निंबाळकर उभारलेत आणि अर्चनाताई पण उभारलेत. महायुतीकडून अर्चनाताई पाटील आहेत, महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर आहेत. कसं पाहताय तुम्ही सर्व खासदारकीची निवडणूक लागलेली आहे आता?
चांगलं आहे ना. आम्हाला नुसतं काय नाही, आम्ही ड्रायव्हर माणसं आहो, आम्हाला नुसतं रस्त्याची काळजी पाहिजे,
रस्ते चांगले पाहिजे.
रस्ते चांगले पाहिजे आम्हाला नुसतं, बस झालं.
गल्ली बोळातले रस्ते एकदम खराब झाले.
काय म्हणले तुम्ही?
गल्ली बोळातले रस्ते एकदम खराब आहेत. त्या ग्रेनाइट लाईनमुळं सगळे रस्ते उकरून टाकलेले आहेत, रिक्षे जात नाहीत. हायवेलाच आम्हाला सारखं धंदा करावा लागतंय. हायवेला काय सगळे रिक्षावाल्याला पोट भरता येत नाही. गल्ली बोळात रिक्षे जावे लागते. त्यासाठी फक्त आमचं काय शासनाला एकच की गल्ली बोळातले रस्ते सिमेंटचे किंवा डांबरीकरण कसले तरी करून दुरुस्ती करून द्यावे.
आता एक खासदारकीची निवडणूक लागली, त्याच्याकडे कसं बघता?
का आता खासदारकीची निवडणूक लागली आमचं.
कोण उमेदवार टप राहील बरं?
हा,
टप कशी फाईट होईल?
दोन्ही बी त्यांचं काय आम्हाला चुत्यात काढायचं काम आहे. काय आहे त्यांचं घराणेशाहीच आहे दोघं बी. काय घरातलेच माणसं आहे ती, कोण बी टप काय आहे त्यांच्यात.
हां,
पट बी आलं तर तीच आणि चित बी आलं तर तीच.
बरं.
हां.
बघा, नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, काय खतखत आहे लोकसभेबाबत, मी तुम्हाला दाखवतोय. इथं पण एक ऑटो रिक्षावाले थांबलेले आहेत. काय नाव काय तुमचं?
माझं नाव पटेल अझीम.
बरं, काय आहे बरं, कसं परिस्थिती नेमकं आता इथं खासदारकीचं निवडणूक लागलेली आहे?
परिस्थिती पहिल्यापासूनच उस्मानाबादची निकट आहे हो. काहीच नाही इथं. काय सुखसोयी काय आहे तिथं? नेमकं सांगा, गोरगरिबांसाठी <clears throat> किंवा दुसऱ्यांसाठी असं काय आहे? किती आहेत ग्रॅज्युएशन असं झालेले लोक आज रिक्षा चालवायले, किती दाखवू असे? इथं तर असे काय आणा ना की इथं काय MIDC सारखे मोठे मोठे प्लॅन, काय ना काय तर प्रोजेक्ट चालू करा, काय ना गोरगरिबांना काय तर सुखसोयी चालू करा. खासदारकी आमदारकी तुम्ही निवडा, तुम्ही ज्याचं मतदान ज्याला येणार आहे त्याला भेटणारच आहे. परंतु इथं गोरगरिबांसाठी काय होणार आहे? तुम्ही आज पैसा वाटप हे ते तुम्ही करत असाल करणाऱ्यांना, जे नाही करत त्यांना पैसा नेमकं कुठं जाते तुमच्या राजनीतीचा? तुम्ही आणत असाल, वाटत असाल, कोणाला वाटता?
आता काय होईल नेमकं?
आता नेमकं काय होणार आहे, जे आता मतदानासाठी तर मी कुणाला बोलू शकत नाही की हे नाही येणार आहे ते नाही येणार आहे, पण तो जेनं पण ये त्यांना ह्याच्या पुढं भविष्यात उस्मानाबादची सुविधा चांगली करावी गोरगरिबांसाठी.
होय, कशी केली पाहिजे सुविधा, काय वाटतं बरं?
रस्ते, नाली, आम्ही रिक्षा चालवतो, आम्ही एकदम टापोटाप रोडवर तर चालू शकत नाही, गल्ली बोळात जावं लागतंय. अंडरग्राऊंड नालीमुळं एवढा त्रास झालेला आहे सर,
अहो सर, अख्ख्या उस्मानाबाद
हां,
का सांगायचं.
जिल्ह्यात कुठं तुम्हाला रस्ते चांगले वाटतात सांगा. आज तुम्ही पण थोडंफार हिंडला असाल, तुम्हाला कुठला रस्ता चांगला वाटला? हा मेन रोड आहे, हा मेन रोडसुद्धा बघा तुम्ही, गुडघे इतके खड्डे आहेत. पावसात गाड्या जेव्हा पटकतात ना, किती तर ॲक्सिडेंट व्हायला लागले. ते कमानी पैसे जावा, किती मोठा खड्डा आहे बघा तुम्ही. हां, हे का करू शकत नाहीत? आज मतदार आला, मतदान आला, आले मतदान मागते जाते, मतदान भेटलं आता 5 वर्षानंतरच काय उपयोग काय?
काय म्हणले तुम्ही, काय व्हायला पाहिजे?
कमानीपासून ते शमचौक एक वेळेस खासदार साहेबांनी चक्कर मारून बघावी. ती आता अंडरग्राऊंडमुळे एवढा रस्ता खराब झालेला आहे. ती आता जी येईल ती तरी बघावं ना.
कोणत्या खासदार साहेबांनी बघावी?
आता तर फेरी त्यांची चालूच आहे.
ओमराजे किंवा राणा दादा, ओमराजे किंवा राणा दादा येऊन बघावे.
हां,
अंडरग्राऊंडमुळं पूर्ण
कमानीपासनं ते श्याम चौक, दर्गा चौक ही रस्ते बघावे त्यांनी आधी, पुन्हा बघावा.
पूर्ण उस्मानाबाद जिल्हा पूर्ण सिटीमध्ये तसलेच रस्ते आहेत. आम्ही रिक्षा कोणत्या बी गल्लीत घेऊन जातो येतो.
आम्हाला काय आहे, नुसतं आम्हाला पॅसेंजरची मतलब आहे किंवा आमच्या गाडीचं नुकसान झाल्यावर कोण भरपाई देणार आहे? आमच्या गाड्याचे कामं निघते ती, त्या टायमाला कोण भरपाई देणार आहे? आम्ही पॅसेंजरचं सहकार्य करतो, 20 नाही 30 म्हणतो, पण पॅसेंजरचं कोण सहकार्य करणार आहे? हां, 10 रुपये 20 रुपयासाठी आम्ही पॅसेंजर घेऊन जातो, त्या टायमाला आमच्या गाडीचं नुकसान होतं आहे, त्या टायमाला कोण भरपाई देणार आहे हे सांगा ना आम्हाला.
नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, काय खदखद आहे लोकसभेबाबत मी तुम्हाला दाखवतोय. शहरातील वेगवेगळे विषय दाखवणार आहे मी दररोज. आता आज उस्मानाबाद धाराशिवच्या बस स्टँड परिसरातले, बस स्टँडचा परिसर आहे समोरचा, त्या ठिकाणी ऑटोरिक्षाची लाईन आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे, दाखवलेली आहे. नेमकं काय भावना आहे, त्यांच्या मनातली काय खदखद आहे. मी लोकसभेबद्दल दररोज एक विषय, दररोज एका वेगळ्या विषय आणि सर्वात अगोदर फक्त आपल्या TODAY SAMACHAR न्यूजवर, कारण उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, सगळ्यात जास्त टॉप वनवर चालणारं चॅनल, सगळ्यापेक्षा जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. 2 कोटी 7 लाखच्या वर व्ह्युअर्स आमच्या चॅनल आहेत आणि सगळ्यात जास्त सबस्क्रायबरसुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. त्यामुळं तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली छोटी बातमी असो किंवा मोठी बातमी असो, तुम्हाला बातमी जर पाहिजे असेल, जिल्ह्यातले अपडेट पाहिजे असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.